नमस्कार, Amrut Ayurvedalay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याच जणांना सर्दी, पडसे, घसा खवखवणे, खोकला येणे यासारखे त्रास होत असतात. त्यासाठी साधा सोपा काढा आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: स्वच्छ धुवून घेतलेले आल्याचे तुकडे दोन, थोडीशी दालचिनी, त्यानंतर दोन लवंगा, दोन मिरे, चिमूटभर ओवा, अर्धा चमचा हळद आणि थोडासा गूळ. एका पातेल्यात दोन कप पाणी घेऊन ते पाणी उकळायला ठेवायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यात आपण दोन लवंगा, दोन मिरे, थोडासा आल्याचा तुकडा आणि दालचिनी हे थोडे थोडे ठेचून घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यात आपण कुटून घेतलेलं दालचिनी, लवंग, मिरे, हातावर चोळून घेतलेला ओवा, त्यानंतर हळद, हळदीनंतर गूळ घालून घ्यायचा आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हा काढा उकळून एक कप इतका का आपल्याला करायचा आहे. एक कप काढा झाल्यानंतर तो काढा आपण गाळून घेणार आहोत. गाळून घेतलेला हा काढा आपण चहाप्रमाणे रात्री जेवण झाल्यानंतर गरम घ्यायचा आहे. हा काढा घेतल्यानंतर पाणी प्यायचे नाही आहे. लवकरच तुम्हाला सर्दी खोकल्यात आराम मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.